Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
आळूच्या पानाला आलं फूल व सुंदर कळी, निसर्गाचा चमत्कार. निसर्गात हल्ली बरेच बदल होत आहेत. तसंच एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार घडला असून येथील मोहन शिंदे यांच्या परसबागेत आळूला सुंदर पिवळसर फुलं व सुंदर कळी उमलली असून असा चमत्कार हा पहिल्यांदा घडला असल्याचा अनेक जाणकारांच्या तोंडून ऐकायला मिळतं. याबाबत माहिती अशी, एका वर्षापूर्वी मोहन शिंदे यांनी अळूचे कंद गड्डे आपल्या बागेत लावले. त्याची चांगली जोपासना केली. बगीचा साफसफाई करताना त्यांचं लक्ष अचानक पानांच्या आत गेलं. त्यावेळी त्यांना अळूच्या पानाच्या आतमध्ये फुल व कळी आलेली दिसली. फुल व कळ्या बघून ते अचंबित झाले. त्यांनी अनेक जाणत्या लोकांकडे चौकशी केली की अळूच्या पानांना फुलं येतात का, पण सर्वांच्याकडून नकार आला. त्यामुळे एक निसर्गाचा आविष्कार असल्याचं जाणवलं. त्यांची ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्यामुळे अनेकांनी फुल व कळी पाहण्यासाठी गर्दी केली होती. अळू ही कंदापासून उगवून येणारी भाजी आहे. अळूच्या पानांमध्ये अनेक पोषक तत्व आणि औषधी गुणधर्म आहेत. अळूच्या पानाची वडी लोकप्रिय महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. मी व माझ्या आयुष्यात कधी अळूच्या पानांना फूल आलेलं पाहिलं नाही, पण एक दैवी चमत्कारच आहे, अशी प्रतिक्रिया राज्य सचिव जागृत ग्राहक राजा संघटना प्राध्यापक नागनाथ स्वामी यांनी दिली आहे. प्रतिनिधी मुन्ना मुल्ला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.